इचलकरंजीत ख्रिसमस फेस्टिवलला सुरुवात. इचलकरंजी येथे शांतिदूत सेवा संस्था आयोजित ख्रिसमस फेस्टिवलला दिनांक एकवीस डिसेंबरपासून सुरुवात करण्यात आली आहे. प्रतिवर्षी इचलकरंजी येथे शांतिदूत सेवा संस्था यांच्या वतीने दिनांक एकवीस ते चोवीस डिसेंबर रोजी ख्रिसमस फेस्टिवलचे आयोजन केले जाते. याही वर्षी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी या फेस्टिवलला सुरुवात करण्यात आली. फेस्टिवलमध्ये चार दिवस भरगच्च विविध कार्यक्रम असणार आहेत. फेस्टिवलचे उद्घाटन राष्ट्रगीत गाऊन व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार राजीव आवळे, नगरसेवक राजू आलासे, रुबन आवळे, नंदकुमार पांढरे, फर्नांडिस सर, मागो कांबळे सर, अनिल शिंदे, श्यामकांत सर्वगोडे, संजय रेणके यांसह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर इचलकरंजी सिटी वर्शिप टीमने स्तुती व आराधना केली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते साधू नित्यानंद यांच्या वतीने उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. साधू नित्यानंद यांनी सादर केलेले प्रवचन भाविक मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते. फेस्टिवलमध्ये विविध धार्मिक प्रवचन, लहान मुलांसाठी पाळणे व खाऊचे स्टॉल यामुळे ख्रिसमसचे आकर्षण वाढले आहे. शांतिदूत सेवा संस्थेचे अध्यक्ष अब्राम आवळे व त्यांच्या संपूर्ण टीमने अत्यंत सुंदर कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेव्हरंड उत्तम बेडगे यांनी केलं आहे. इचलकरंजीत ख्रिसमस.